एक दुःखदायी आणि काळीज हिलकावून टाकणारी घटना पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत समोर आली आहे. अतिउत्साहाच्या भरात कार पार्क करताना एका निष्पाप 4 वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कान्हा देशमुख या बालकाच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.
ही हृदयद्रावक घटना पारडी परिसरातील सोनबाजीनगर भंडारा रोड येथे घडली. 4 वर्षांचा कान्हा राहुल देशमुख घरासमोरील रेतीवर खेळत होता. तेवढ्यात निलेश ज्ञानेश्वर सतीबावणे, वय वर्ष 35, राहणार सोनबाजीनगर जुना पारडी, हा कार घेऊन आला. घराच्या बाजूला कार पार्क करत असताना त्याने मागे पाहण्याचे भान न राखता गाडी चालविली आणि ती थेट कान्हाच्या अंगावरून गेली. कान्हाच्या किंचाळण्यामुळे परिसरातील नागरिकांनी धाव घेतली आणि त्याला तातडीने पारडीतील खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान रविवारी त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण देशमुख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मृत कान्हाच्या काका विशाल देशमुख यांच्या तक्रारीवरून आरोपी चालक निलेश सतीबावणे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना केवळ निष्काळजीपणाचं प्रतीक नसून वाहन चालवताना आवश्यक ती काळजी न घेतल्यास किती मोठा अनर्थ होऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आहे.
आरोपी आणि मृतकचे वडील जे आतेभाऊ आहे, आपसात आतेभाऊ मामेभाऊ आहेत आणि ते घराशेजारीच राहतात, एकाच मोहल्ल्यात राहतात तिथे सोनबानगरला आणि त्यांचे चांगले परिचय आहे. आणि जो आरोपी आहे या कुठल्या तरी संघटनेचे काही उपाध्यक्ष वगैरे आहे. बरोबर आहे, गुन्ह्यातली कार पोलीस स्टेशनला जप्त केलेली आहे.
कान्हा देशमुखचा मृत्यू ही केवळ एक घटना नाही, ती संपूर्ण समाजासाठी एक इशारा आहे. वाहन चालविताना विशेषतः रहिवासी परिसरात क्षणभराची असावधता कोणाचं तरी आयुष्य हिरकावून घेऊ शकते. काळजी घ्या, जबाबदारीने वाहन चालवा, कारण एका निष्पाप जीवाचा मृत्यू आपल्याला हेच शिकवतो.